महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंना व मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार, शिवजयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. दिनांक एकोणीस फेब्रुवारी ते शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी या चार दिवसासाठी हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. याशिवाय दर रविवारी ॲग्रोवन सकाळ वृत्तपत्रामधून आठवड्यासाठी जिल्हावार हवामान अंदाज व कृषी सल्ला आपणास मी देतच आहे. आज बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रावर हवेचे दाब एक हजार बारा हेक्टोपास्कल इतके राहतील. त्यामुळे कमाल व किमान तापमानात फारसा फरक होणार नाही. मात्र उद्या गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी आणि शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी या दिवशी महाराष्ट्रावर एक हजार दहा हेक्टोपास्कल हवेचा दाब होताच कमाल व किमान तापमानात दोन अंश सेल्सिअसने वाढ होईल आणि हवामान दुपारी उष्ण राहील. आता कृषी सल्ल्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. ज्या शेतकऱ्यांनी आपली पिकं हळद, आलं, हरभरा ही पिकं परिपक्व झाली असल्यास या पिकांची काढणी करावी. उन्हाळी भुईमूग, मूग, बाजरी, चाऱ्यासाठी आफ्रिकन टॉल मका या पिकांची पेरणी करावी. खरबूज, टरबूज, काकडी, घोसाळी, दोडका, गवार या पिकांची लागवड करावी. तर जनावरांना लाळ व खुरकत या रोगाच्या रोग होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक लस टोचून घ्यावी. पिकांना व जनावरांना आवश्यकतेनुसार पाणी पुरवठा करावा. आता आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं या भागामध्ये थोडक्यात माहिती घेऊया. श्री मंगेश निकम व विद्या साळवे विचारतात की ला निना व एल निनोबद्दल माहिती द्यावी. सध्या प्रशांत महासागराचे पाण्याचे तापमान सरासरीपेक्षा कमी असल्याने ला निनाचा मध्यम स्वरूपात प्रभाव आहे. त्यामुळे मान्सूनपूर्व मान्सूनच्या काळात चांगला पाऊस होणे अपेक्षित आहे. श्री बाळासाहेब लांडे विचारतात की कांदा फुगवणीबद्दल माहिती सांगावी. कांदा पिकास योग्य प्रमाणात खते व वेळेवर पाणी दिल्यास कांद्याचा आकार वाढेल.
श्री शिवराज गोपचेडे यांनी प्रेसमडपासून कंपोस्ट खत तयार करण्याबद्दल मार्गदर्शन करावं असं सुचवलेलं आहे. आता श्री शिवराज, प्रेसमडपासून सुपर कंपोस्ट बनवण्याचे संशोधन मीच केले आहे. भारत सरकारचे पेटंट कार्यालयाचे शास्त्रज्ञ म्हणून या संशोधनाची, या शोधाची नोंदणी मी केलेली आहे दोन हजार एकोणीस साली. सध्या त्याचे मार्गदर्शन मी सहकारी साखर कारखाना सुरू केले असून दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ येथे दिनांक शुक्रवार रोजी तिथे मी जात आहे. त्यांनी मला बोलवलं आहे त्यासाठी खास. मला असं वाटतं की सहकारी साखर कारखान्यांनी हे पेटंट वापरण्यासाठी घ्यावे. त्यांनी त्यांना संपूर्ण मी मार्गदर्शन करेन व ते आपणासही उपलब ख हे खत आपणासही उपलब्ध होऊ शकेल. तुमच्या कारखान्याचे नाव कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यांनाही मी पत्र देईन. खरं म्हणजे हा विषय स्वतंत्रपणे एक एपिसोड करण्याचा आहे, त्याबद्दल मी स्वतंत्रपणे एपिसोड पण करेन आणि सविस्तर आणखीन माहिती देईन. पण शेतकऱ्यांनी करताना त्यांना काही अडचणी येणार आहेत की इतर गोष्टी कुठून खरेदी करायच्या, काय करायच्या, त्यापेक्षा कारखान्यांनी जर केलं तर महाराष्ट्रात जवळपास एकशे पंच्याहत्तरच्या वर सहकारी साखर कारखाने आहेत. त्यांनी जर काही मनावर घेतलं, त्यांच्याकडं दरवर्षी चाळीस हजार ते पन्नास हजार टन हे प्रेसमडचं कंपोस्ट तयार करतात. त्याच्यावरच प्रक्रिया करून त्याला सुपर फॉस्फो मॅन्युअर असं सारखं तयार केलं तर आपल्याला रासायनिक खतांची गरज कमी लागणार आहे, असं माझं संशोधन आहे. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात हे केलेलं मी संशोधन आणि त्याच्यावर माझ्या एम एस सी विद्यार्थ्यांनी प्रयोग केले आणि त्या प्रयोगाचे प्रबंध मी राहुरी युनिव्हर्सिटीला सादर केले आहेत. त्याचंच पेटेंट बनवलं आहे. त्याबद्दल आपण स्वतंत्रपणे बोलू, स्वतंत्रपणे एक एपिसोडच करू आणि ती करण्याची गरज आहे, नितांत गरज आहे. तुम्ही अगदी फार महत्त्वाच्या टॉपिकला हात घातलेला आहे आणि ज्याच्यावर मी काम केलेलं आहे, शास्त्रज्ञ म्हणून माझ्या नावावर पेटंट आहे. आपण ते विकसित करूया. आपण तुमचं तुमच्या मनातले विचार आप कळवा, आपण त्याचा पुढं प्रयत्न करू. श्री बाळ चव्हाण पानगाव लातूरून विचारतात की आता पाऊस कधी होईल, त्यांना पाण्याची टंचाई भासत आहे. सध्या तरी लातूर भागात पावसाची शक्यता नाही आहे, मात्र उन्हाळी हंगामात पाऊस होतील तेव्हा यापूर्वी आपणास माहिती त्यापूर्वी माहिती दिली जाईल. आता एकूणच हवामान इतकं वेगाने बदलतं आहे आणि त्या बदलत्या हवामानाची माहिती देण्यासाठी दर बुधवारी मी हा एपिसोड सुरू केला आहे. गरज पडली तर अशा वेळेला एखादा जा जास्तीचा एपिसोड पण मी करेन आणि तुम्हाला माहिती आगाऊ माहिती मिळू शकेल. कृष्णा डोंगरे विचारतात की बारा मार्चपर्यंत पाऊस कसा राहील. आता एकूणच सध्याची स्थिती अशी दाखवते की तोपर्यंतच्या काळात काही भागात हवामान ढगाळ राहील, परंतु पावसाची शक्यता कमी दाखवली जाते. आता त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण घेणार आहोत. श्री दिव्येश दांगट यांनी माझा अंदाज अचूक असतो असं कळवलं आहे, त्यांचा मी आभारी आहे, धन्यवाद. गोविंद हांडे, गिरीश तावडे यांनी मला तब्येतीची काळजी घ्या असं मला कळवलं आहे. खरोखर मी त्यांचाही ऋणी आहे, आभारी आहे आणि ते एकदम फार महत्त्वाची गोष्ट सांगतायत मला, त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे, आभारी आहे, धन्यवाद. तसंच मधुकर काळे, दगडू पाटील, उद्धवराव मगर, मल्लक्कापा निंबाळे, राजू महाजन या सर्व शेतकरी मित्रांनी मला धन्यवाद व नमस्कार कळवला आहे. मी त्यांचाही खरोखर आभारी आहे, तुमच्या सगळ्यांचाच आभारी आहे, आभार मानतो. आपल्या परिवाराची काळजी घ्या या उन्हाळी हंगामामध्ये, आपल्या पिकांची काळजी घ्या, आपल्या जनावरांची काळजी घ्या, जास्तीत जास्त उत्पादन काढा आणि आपण जास्तीत जास्त नफा मिळवा, एवढंच मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.